दर्शन घ्या डायरेक्ट.
क्योंकि मैंने डायरी में भी नोट करना है इसको और इसके नाम से, आपके नाम से अभिषेक करना है।
त्यांना आधीच बोललेलो, पहिलेच खुशी नको बोलू, तर त्यांनी पहिलेच केली. त्यांना बोल समजल, अजून बाकी आहे. <laughs> जाऊ. बरफ तर बघायला भेटला. हे बघा गाईज, इथं बसलेलो आम्ही आणि चिमण्या बघा आपलीकडे कशा आणि या कलर इकडे बघा. इथून 1.5 किलोमीटर आहे. बघा घोडा कसा मेलाय पूर्ण घोडा, तरी तो मला साथ देतोय.
मला खूप जण बोलले आहेत, त्यांना करून दाखवायचे म्हणून चढणार नाही.
गुड मॉर्निंग गाईज, आता उठलोय आम्ही सकाळी 3 वाजता आणि फ्रेश बीच झालोय आणि आता आपण ट्रॅकिंगला चालू करणार आहे. तरी अतुल पाटील सांगतील कसं ट्रॅकिंग करायचं आपल्याला.
आता आपण चाललो गौरीकुंडला. तिथून आपल्याला 22 किलोमीटर ट्रेकिंग करायची.
ती पण चालत, विदाऊट घोडा.
विदाउट घोडा.
यो हॉटेल आहे आपला. चालू निघालेलो आपण तेव्हा ट्रॅकिंगला. समोर पोरं गेल्यात. समोर हॉटेल बघा. आता आम्ही चालू झालोय. केदारनाथ 25 किलोमीटर, गौरीकुंड 5 किलोमीटर. सर्व लिहिलेले किती किती किलोमीटर. समोर आता टॅक्सीसाठी चाललोय आम्ही गौरीकुंडकडे. टॅक्सी भेटते का चालतच जायला लागेल ते बघायला भेटेल. किलोमीटर चाललो आम्ही. ते आता वाजल्यात किती, 4:15, 4ला चालू केलं. आता आम्ही गाडी करतो गौरीकुंडकडे, नाही सोनप्रयागकडे जायचं आहे. तर आता भेटूया गाडीत. गाडी झालो 2 मिनटं म्हणजे 5 किलोमीटरसाठी सोनप्रयागला आलो. तर वापस समोर चाललो आहे गौरीकुंडसाठी, वापस एकदा टॅक्सी पकडायची. सोनप्रयागला आपली स्कॅनिंग होते
रजिस्ट्रेशन चेकिंग झालेली तिकडे आपली.
समोरून,
आणि आपला तिकडे फोटो पण आलेला आहे.
तेव्हा तिथून
आपण तिकडे चाललो आणि परत येऊ, परत त्यांना समजायला पाहिजे म्हणून ते आपली चेकिंग करतात.
चला वापस एकदा चालू गौरीकुंडकडे. इथून समोरून आलो सोनप्रयागवरून, आता गौरीकुंडसाठी वापस एकदा गाडी गेली. तर भेटूया आता गाडीमध्ये. गौरीकुंड आम्ही 5 वाजता पोहोचलो इथे. का इकडे सकाळी 5लाच उजेड आहे आपल्याकडे, तर कालोख आहे आता. मला आताच व्हिडिओ कॉल आलता.
समोरून थोडा चालून आलो. गौरी कुंडचं आहे बघा, हा समोरचा कुंड आहे गरम पाण्याचा. तर यातून वापस आपला प्रवास चालू. घोडे पण त्याच्यातच चालतात आणि माणसं पण त्याच रूटनी चालतात. तिकडे समोर घोडा खच्चर भेटतो आणि इकडे पण लागलेत. आणि हा वापस इकडे असा मार्ग आहे. चला भेटूया पुढं. लागलेले अवदसा थांबलेले आहेत.
2 किलोमीटर चालू.
2 का 3.5, 3.5 किलोमीटर अजून अजून आहे प्रवास. तर भेटूया पुढं. घोड्याचा रेट इथे 3500 आणि 2500पर्यंत सेटलमेंट करतील ते, कोणाला यायचं असेल तर. हां हां, सरकारी गव्हर्नमेंट. तर आम्ही घोडा नाही करणार. चला, चालू करतो वापस आपला. 2500 में जाते घोडे. आ जाओ. ते बघितलं, घोड्याचा आम्ही रेट काढला. 3.5 किलोमीटर चाललो आहे आणि ही प्रॉपर एंट्री आहे इथून. इथून जाऊ आम्ही आतमध्ये. सगळी वरती आल्यान, पण आमचा एपी ब्रॉ कुठे आहे माहीत नाही. 5 किलोमीटर थांब चाललाय आणि थकलाय वाटतं. आला आलाय, येतोय. शेर आहे तू शेर, आजा आजा. आला आलाय घोड्याच्या मागून शेर आलाय. शेरचा इंटरव्ह्यू घेऊ आल्यावर. घोड्यावर असं टाक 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 टाक. रस्ते बघा. आजा शेर, क्या हो गया? हाँ, ऐसा ही चलने का, आजा. हाँ, चलेगा, आ जाओ आ जाओ. 14 किलोमीटर दाखवतो आणि आम्हाला मॅप दाखवतो 6 किलोमीटर चालले आणि इथून दाखवतो उलटा 2 किलोमीटर. म्हणजे आम्ही कशावर लक्ष ठेवू, भरोसा ठेवू समजत नाही. मॅपवर ठेवू का याच्यावर ठेवू? भेटूया भेटूया पुढे. आता बघूया काय होते. त्याला इलेक्ट्रिक पॉवर टाकले, पावडर टाकलेली आहे. दाखव रे पाकिट आपला पोरा. आणि आता जरा सर्व एक एक स्किप मारतील.
आम्ही 2-2 किलोमीटरला थांबतोय आता.
हा, असं आम्ही हे केलेलं आहे.
स्टॉप असेल तेवढे घेऊ.
2-2 किलोमीटर चालून सगळा वस्तू असे खच्चर घोड्यावर नेतात. आता सिलेंडर नेतात बघा. झाला आमचा आता इलेक्ट्रिक पिऊन निघतो आता आम्ही. चला पुढं. पिट्टू भाई, पिट्टू भाई, कितने लेतो? 10,000 12. कितना केजी तक? हाँ हाँ, हम लोग तो नहीं बैठ पाएंगे आपके साथ.
111.
नहीं रे, 111 नहीं, 100 है, 100 है. 100 भी उठाएंगे. अभी किधर जा रहे हो? ऊपर जा रहे हो? चलो, आ रहा हूँ. हम लोग भी. जरा चलने का टेक्निक सिखाओ हम लोग को.
आणि काका, हे घे पैसे.
बघा ते असं म्हणजे पावलं ना एकदम जवळ जवळ टाकायची, तेव्हा काही दम लागत नाही. डोली बघा कशी चालते, पाय बघा त्यांचे फक्त परफेक्ट एकावर एक. पाठचे पण पाय बघा, पहिला टाकतो तसा दुसरा टाकतोय बघा. चांगला आहे वॉटरफॉल, खूप सुंदर असा आहे. 9 वाजले ना आता?
नाही रे,
नाच करते का?
7 वाजले, 7:15 वाजले.
7 वाजता, 7 वाजता वकीलनी तब्बल आम्ही किती तास चाललो? 3 तास. वकीलनी सोय केली आपली मॉन्स्टर आणि चीज, अमूल चीज.
अमूल चीज.
चला खाऊ आणि भेटू. वकीलच्या पप्पानी खाण्याची उत्तम सोय आणि वकीलनी पिण्याची चाखण्याची उत्तम सोय केली.
किती चालले बघा,
चाललोय बघा आता आम्ही किती, 2 तास 44 मिनिटं, 4 किलोमीटर.
4 किलोमीटर टोटल.
चला वापस एकदा आपला प्रवास चालू. वापस समोर अतुल पाटील आणि आपला डॉन गायब झालेले आहेत, वापस ते मागे राहिले आहेत. आम्हाला वाटत नाही ते चढतील तरी बघा जाऊ. आणि तुम्ही असे आले ना इकडे तर असे वॉटरफॉल लागले ना तिथे जाऊन असे उभं राहायचं थोडं, तर तुम्हाला फ्रेश होतो जरा माइंड आपला आणि जरा थंडावा पण लागतो, चांगलं वाटतं. आणि आज आमचा दिवस पण खूप चांगला आहे, कारण की मोसम पाऊस नाही इकडे थोडा, पण पाऊस पडला तर खूप वाट लागेल. आणि एक खच्चरवाले मस्त. आता आम्ही पोहोचलोय, 4-5 किलोमीटर पोहोचलेलो आहे. आता भेटूया पुढं. वापस एकदा स्टॉप घेतलेला आहे आणि मी थांबलो नसतो आणि या बालामुळे थांबायला लागतो आणि तो बिमार आहे. आणि बॅगेत खूप सारा असं वजन पण घेतलेलं आहे, ही बॅग त्याची, म्हणून थांबायला लागतो, नाही तर थांबलो नसतो. आणि अतुल पाटील अजून नाही आहे, अतुल पाटील सर्वात मागे आहे. घोड्यावर बसण्याला पण फायदा नाही, घोड्यांचे पण आलेत आणि आपल्या कमरेला पण त्रास होतो. पुन्हा एकदा आलेली पालखी, त्यांचे पाय तुम्ही बघत राहा फक्त कसे चालतात ते एका वाडे. जय बम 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 बम. चला वापस आता आपण चालू करू आपली ट्रॅकिंग. आता वाजले किती वाला? 7:35. चला या पुढे. तर रस्त्याला जाताना आगोरी बाबा पण आहे तिथे आणि रस्ते खूप खराब असतात. प्रॉपर शूज बीज घाला आणि ट्रॅकिंगला या या. म्हणजे घोड्यामुळे पण वाट लागते चालायची पूर्ण. घोडे पण मध्ये येतात आणि ते खच्चर पण मध्ये मध्ये येतात, म्हणून तर चालायला काही एवढं नाही, इझी आहे एकदम. चला भेटूया पुढे. तर यांच्याकडून हे घेऊ, वो ऊपर खच्चरपाड़ा है ना अंकल? ऊपर खच्चरपाड़ा, उसके पहले रामबाड़ा, नीचे रामबाड़ा, वरती खच्चरपाड़ा. खच्चरपाड्याला पोचले, उधर से 1.5 किलोमीटर, वहां से 1.5 कलबाना. चलो, आप यहाँ के हो? ओके, राम राम. वापस खालून वरती आलो आणि आता पूर्ण सांगतात किती किती काय काय किलोमीटर. रामबाडा 1 किलोमीटर छोटा आणि केदारनाथ 10 किलोमीटर बेस कॅम्प. चला, वापस प्रवास चालू. घोडे बघा या पळव पळव करतात नुसते. पुन्हा एकदा रेडबुल. पोरं चढतील पण नाद करतील पण पूर्ण पण करतील. मग ते इथे स्टॉप घेतला, बघितलं तुम्ही. आणि आता इथे मस्त बजरंगबलीचं मंदिर आहे. सीताराम, राम राम.
राम ही राम.
राम ही.
प्यारे राम.
मी राम.
राम ही
राम.
बोलो निर्भय राम ही राम.
राम ही. चला चला, निघा, चला, हे निघा, चला, बस झाला. इकडून तिथून समोरून दोन फाटे फुटतात, एक घोड्यासाठी, तो बघा झिकझॅक असा घोड्यासाठी, आणि आपल्याला इकडे सरळ जायचं आहे. खांबा नंबर किती आहे यो? 274ला ते फाटे फुटतात. पूर्ण फॉग झाले. आम्हाला जायचं त्या रस्त्यात, तरी बघू चला आता. इथं आता बघितलं तुम्ही, सगळं खालून दाखवलं तुम्हाला. आणि आता आम्ही इथं जरा आराम करतोय दगडावर मस्त. आता आम्ही इकडून निघणार आहे असा आणि वापस असा यो झिकझॅक रोड आहे. काय पूर्ण त्या त्या कोपऱ्यात जायचं आपल्याला, तिकडे तिकडे जायचं आहे. तरी भेटूया आता पुढे. आता जरा इथे मका खायला थांबलोय. अर्धा चढलोय आम्ही. मका आणि नारळ पण विकायला असतो बघा. हो, नारियल कैसा भैया? हा, पुरा नारियल आणि मका 50. आता मका खातो आणि भेटू. तब्बल एक तास आम्ही एक तास विश्रांती केली आणि आमचे शेर आलेले आहेत दोन्ही. एक तासा नंतर एक तास आम्ही इथं टाइमपास करत होतो.
आमचे दोन वाघ, एक टायगर, एक
एक ब्लॅक ब्लॅक पॅन्थर, एक टायगर. तब्बल एक तास थांबून न झाले. मान गए, मान गए, मान गए गुरुजी आपको. मा भैया, चलो, आ जाओ, आ जाओ, चलो.
बम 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 बम, हर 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 हर.
बोले बोले महादेव महादेव महादेव.
एकदा बम बम बोले गेला आणि पुन्हा एकदा खायला. खाऊन खाऊन चढतात पोरं, खाऊन पिऊन.
बाबा, भूक लागते. आम्ही 4 वाजल्यापासून काही खाल्लेलं नाही. फक्त रेडबुल आणि कुठला होता तो आपला अजून एक बुस्टर बुस्टर होता, बस त्याच्या ह्याच्यावरच आहे आम्ही.
हेल बुस्टर
आणि चीज होता आणि ड्रायफ्रूट, तर थोडा खाना पाहिजे, हे पण प्रोटीनच आहे
बघा आलेला आहे
त्यांना.
केदारनाथ, सॉरी केदारनाथ तिकडे आहे, तर केदार घाट.
केदारघाट.
चला आता तिकडे भेटू आपण. पुढे काय होतंय अजून दाखवतो तुम्हाला. अजून किती टाइम लागतो आम्हाला जायला.
आपल्याला एवढं
पडली
आम्ही थकतायत रे.
मग कावांपाशा खूप जलती फोन करताना आला आला पोचलो पोचलो. आता लाचचे लाचचे
प्रॉब्लेम आहे, एक प्रॉब्लेम आहे, ऊन आलेला आहे म्हणून पोरं थकल्यात. उन्हाच्या ह्याच्यामध्ये पोरांना जमत नाहीये. आता रेडबुल पण संपला आणि बुस्टर पण संपला, इलेक्ट्रॉल पण संपलेला आहे.
चीज
आता आमचं जे काही असेल ते पुढचं आता आम्ही बघू रेडबुल भेटतो का.
पण काही झालं आम्ही चालतच जाणार, लोलत लोलत जाणार.
पण काय तरी घोड्यावर जाणार नाही.
त्यांना आधीच बोललेलो पहिलेच खुशी नको बोलू, तर त्यांनी पहिलेच केली. त्यांना बोल समजल अजून बाकी आहे. <laughs>
धडाडीचे कार्यकर्ता चिराग भोईर आणि कामेश पाटील आघाडीवर ते पुढे जाऊन आता 2 किलोमीटर बाकी आहे.
आघाडीवर आहेत, 2.5 किलोमीटर त्यांचा बाकी आहे.
आता त्यांनी सांगितलंय रूम किंवा टेंट काय भेटत असेल तर घेऊन ठेवा, कारण की आपल्याला अभिषेक करायचा आहे.
आणि आम्ही
त्याच्यासाठी आम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. म्हणून आता गेल्या गेल्या आम्ही मंदिराजवळ जाणार आणि लगेच झोपणार, एक झोप काढणार. सकाळी 3 वाजता उठून पोरांनी खूप स्ट्रगल केलेला आहे. बघूया आता काय होतंय पुढे.
तो बघा आता खालचा ब्रिज दिसतो ना, तिकडून आलोय आम्ही. आणि आता यो वापस एकदा पुढच्या दिशेला. चला. हॅलो गाईज, आम्ही आलोय खाली. आमच्या आघाडीवर कोण आहे? चिराग भोईर. आणि आम्ही दोघं आता पुढे आलोय. आणि कसं आपल्याला ट्रॅकिंग बिकिंग केलेली आहे आपण, कलसुबाई गेलेलो आहे, भीमाशंकर, हरिद्वार नाही हरिहर, म्हणून काय आपल्याला एवढा फरक नाही पडत, आपण इझी पार करू शकतो.
माझी फर्स्ट टाइम आहे ना, पण
याची या आपल्या वकीलची फर्स्ट टाइम आहे, तरी तो मला साथ देतोय.
मला खूप जण बोलले आहेत त्यांना करून दाखवायचे म्हणून चढणार नाही
करून नाही अजून बाकी आहे, समजल काय होणार आहे तरी बघूया.
म्हणून काहीच बोलत नाही. नाही घोडा घेऊन काय फायदा नाही.
बघा बाला बीमार पडलाय आता, गोळी मेडिकल आतिश चौधरीने पूर्ण मेडिकल हे आणलेलं आहे, त्याला गोळी खायला देणार आहे आता आपण.
5 किलोमीटर आहे, 2 किलोमीटरला सोडील तो, 3 किलोमीटर चालतच जायला लागेल
हाँ, कैसी बात कर रहा है यार भाई, उनसे पूछो उन लोगों से, हमसे ज्यादा जानते क्या तुम यहाँ के बारे में?
कितना बाकी है फिर?
यहाँ से पूरा घोड़ा पड़ाव है 5 किलोमीटर, और वहाँ से जो तुम जाओगे ना, वहाँ से है 2 किलोमीटर, जो मंदिर अलग है।
हाँ.
ये घोड़ा पड़ाव तक है, फिर वहाँ से हाँ बेस कैंप घोड़ा पड़ाव तक है।
ठीक है, जान दो, हम लोग चल के जाएंगे. उसको जरा अभी गोली खिलाएंगे. बघू आता काय व्हायचंय. अजून आता पुढे निघायचं, निघू चला. आता गोली बिली घाली आणि आम्ही 8 तासात 9 किलोमीटर चाललोय. 8 तासामध्ये.
9 किलोमीटर म्हणजे ते आपल्या वॉचच्या हिशोबाने आणि याच्या हिशोबाने, पण असं बघायला गेलो तर खूप लॉंग रूट आहे भाई.
हा. हा.
फिरून फिरून म्हणजे नाही नाही करता करता गेला.
आम्ही 4ला पोन निघालेलो, आता वाजल्यात 12. नाही बा, घोड्यांचे खूप हाल होतात इथे. लागलाय त्याच्या पण याला लागलाय तरी, म्हणून आम्ही घोडा घेत नाही.
आता कोणी पण याल तर स्वतःच्या जीवावरती या. घोड्यांच्या उगाच खाली फुकट बेहाल होतात. ते बघ, त्यांना लागलाय, ते काय खायला देत नाही, काय नाही.
तर स्वतःहून येऊन पार्किंगला लागल्यात. त्यांचे मालक कुठे आहेत काय माहित नाही. आणि आमचा बाला कधी बरा होतो. आता त्याला दिल्यात गोळ्या, बघू. आणि आता पुढे पाठवतो. हे जाम ढिले आहेत, ढिले. जावा पुरं जावा.
आम्ही तिघ आरामात आम्ही कव्हर करतोय ना कसं पण.
तिघं थांबतो जरा, यांना कव्हर करून.
हो हो
हो थांबला हो, कछुए की चाल, निकल जाओ, बहुत हो गया तुम लोग का.
दमलो नाही ना, येऊन दहावीला बसतात.
हा, तर समजेल, अजून बाकी आहे.
चांगले बोलले आम्ही दमत नाही, पण येऊन दहावीला बसतात नाही काय.
समोरून त्याला बघितलं आपण, औषध बिवषध दिलं आणि असं आलो. आणि इथे बर्फ दिसतोय आपल्याला. चला त्याला बघू बर्फाला कसं आहे. पूर्ण हे झालेला आहे तो. हे बघा गाईज बर्फ. हे बघा आता बर्फ. केदारनाथ ट्रॅक मध्येच अजून आमचं 5 किलोमीटर बाकी आहे. तर आता जाऊ. बर्फ तर बघायला भेटला. हे बघा, तिथे समोर बघितलं आईस बर्फ आणि लगेच वापस एवढा चाललं नाही तर वापस बसले आपले. यांच्या पाठी फिरून फिरून मी दमल्या. अजून जाम बाकी आहे. मी पोचलोच तो, पण यांच्या मुलं नाही जात पुढं, जाऊ दे. हे बिमार पण होतो एक आणि यांना जरा एवढा अनुभव नाही, म्हणून चला बसू आता. गाईज इथं बसलेलो आम्ही आणि चिमण्या बघा आपलीकडे कशा आणि या कलर इकडे बघा कुठल्या कलरच्या असतात. कलर बघा त्यांचा, गुलाबी कलर, गुलाबी नाही, चिमण्या एक नंबर आहे तिथल्या. Wow beautiful. इथून आलो समोरून. आता बालाला गोळी दिली ती, तो पण झाला जरा रिकवर, फ्रेश झालाय, चालायसाठी रेडी आहे. आणि आम्ही शॉर्टकट मारतोय, शॉर्टकट मारतोय. आणि इथून आता ह्यो रोडच संपायला मागत नाही. कोण बोलतो 4-5 4-5, चालून चालून आता पूर्ण पब्लिक थकलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर चला पुढे काय होतं बघू आता. समोरून शॉर्टकट मारला आणि इकडून खूप असा फिरून फिरून आहे. इथून शॉर्टकट मारला ना 2 किलोमीटर वाचतो आणि पण एनर्जी पण खूप वाया जाते. तरी आता आम्ही चाललो वापस पुढे.
आता काय झालं माहिती आहे का, सर्वजण बोलतात 5-6 5-6, पण काय तेवढंच चाललंय, चालतोय तेवढाच, चालतोय तेवढाच. बघू आता किती टाईम लागतो. तर वाजलेत 1 दुपारचे. आम्हाला वाटलं इझी होणार, मला काय फरक नाही पडत. याचं जरा हे वाटते, मी चढेन. याला शॉर्टकट मारली तरी फुपाटा लागलाय. मी आहे आपला, चला घेऊ फुटे ना ब्लॉगमध्ये टाका याचे पायी. यो मी मारत होतो शॉर्टकट, इथून आमचा 1 तास अख्खा वाचल. तर यांनी ना यो बोलतो नको, आता वापस असा रिटर्न चाललो आम्ही. आणि वापस आता तो आता 3 ते 2 किलोमीटर वाढल. इथून डायरेक्ट शॉर्टकट होते 1 किलोमीटरमध्ये, आता इथं झिकझॅक झिकझॅक 3 किलोमीटर वाढल. फायनली घोडा बेस कॅम्पला पोहोचलेला आहे. इथे इथून 1.5 किलोमीटर आहे. बघा घोडा कसा मेल आहे, पूर्ण घोडेच घोडे आहेत. इथपर्यंत घोडेला उतरवतात, त्याच्यानंतर पायी चालायला लागतो 1.5 किलोमीटर. दुपारी 3 वाजता पोचलो आम्ही, म्हणजे यांच्यासाठी थांबत थांबत. तरी भेटूया आता पुढे. AP सांनी पण जिद्द दाखवून ते पण 3:15 पर्यंत इथे टच झालेत, म्हणजे त्यांच्यासाठी थांबत थांबत. आणि एक आपल्यासोबत पेशंट होता म्हणून आपल्याला एवढं टाईम झालं. समोर बघा हेलिकॉप्टर पडला आणि तो हेलिपॅड. आणि या ॲक्सिडेंट झाल्यामुळे आता 3 महिने बंद ठेवणार आहेत हेलिपॅड, म्हणजे हेलिकॉप्टर नाही येणार. तरी तुम्हाला पायी नाही तर घोड्यावर, नाही तर ते पालखी, नाही तर पिट्टूवर, त्याच्यावर करायला लागेल. आणि फायनली आम्ही पोचलेलो आता इकडे. आता आम्ही रूमवर चाललो. जय केदारनाथ. मस्त घेतले हो. समोर तिकडं मंदिर आहे, 2 म्हणजे 5 मिनिटावर. आणि आता पण जाऊ मस्त. तब्बल पडतो 12 तास लागले, 4ला पोचलोय आपण इथे. आता जाऊ 7 वाजता 7ची आरती घ्यायला. तेल घेतलं इथे मस्त. आणि आता चाललो आपण मंदिराकडे. मंदिर बघा समोरच आहे. हे बघा आताच आम्ही 5 वाजताच निघालोय. जरा फोटोशूट करतो आणि 7 वाजता आरती पण आहे, ती पण बघू. चला रूम आपला इथून बघितला खाली 2 मिनिटं होता. आणि हे बघा केदारनाथ. आम्ही रात्री अभिषेक घालणार आहे, तरी आता फक्त फोटो बिटू काढू आणि संध्याकाळची आरती बघू. तरी बघा तर 12 तास लागले आम्हाला पोहोचायला. नाही तर आम्ही आंघोळ बिंगोल केली रूमवर आणि फ्रेश जाऊन वापस आलो इथे 5 वाजता. खरोखर एक नंबर क्लायमेट आहे आणि सगळ्या डोंगरीच्या मध्ये आहे केदारनाथ. बाबा पण आहेत आगोरी. आणि आता फोटोशूटसाठी पोरं सज्ज आहेत आपली, तर फोटो शूट करू आणि भेटू. हे बघा मंदिर झालं दाखवून, आता आपण दर्शन पण घेऊ आताच. आणि रात्री 4 वाजता पण आपला अभिषेक होणार आहे, ते बघू. चला मंदिर, गर्दी काहीच नाही, काहीच. दर्शन करतो आता, बघू आतमध्ये व्हिडिओ काढून देतात का. वा केदारनाथ नंदी महाराज.
आतमधला माहोल. समोरून एंट्री, बाहेर आलो, दर्शन केलं मस्त. पाठचा व्ह्यू. इथं बाजूला एक मंदिर आहे, तो पण बघू चला. हर हर महादेव. समोरून हा मंदिराचं दर्शन घेतला आणि आता चाललो भीमशिला बघायला. पाठीमागे ती बघू. मंदिराच्या पाठीच साधू लोक साधनेत बसलेत. बघा केवढे आहेत प्रत्येकाचे.
पाणी उछळून नेऊन जाऊ आखू मंदिर पर.
हे बघा, भीमशिला, भीमशिला बोलतात त्याला. तर याचंही दर्शन घेतो आणि बघूया पुढे आता भीमशिला किती मोठा आहे. तर हे त्रिशूल. तर वापस आपली पोरं समोर आहेत, तिकडे फोटो काढतात, तिकडे जाऊ आपण. चला गाईज, आरती चालू आहे आता 7ची, ती आरती बघू. आपले मेंबर निघालेत आरतीला.
थंडी काहीच नाही काही, थंडी काही नाही.
थंडी काही नाही. चला, आरती बघितली, आता आपण वरती जाणार आहे दुसरं मंदिराचं दर्शन घ्यायला. तरी बघत राहा. तर आपण वरतून खालून आलो असेल मंदिराकडून, बघितलं असेल. अजून इथे चढायला पण पोरांचा फोफाटा लागतो. मी पण थांबले, पण थांबलाय. 1.5 किलोमीटर चालायला आणि आता अजून बाकी आहे थोडं. चला बघूया, चला मंदिर बघूया काल भैरवनाथ.
खूप सुंदर असं आहे. आम्ही रात्रीचे आलोय कारण सकाळी.
पहिला काल भैरवला.
हा आहे काल भैरव.
एक मिनिट, फ्लॅश तशी
हे वेगवेगळे देव. आणि इकडे बघा, खूप सुंदर असं व्ह्यू आणि वरतून केदारनाथ मंदिर. तरी आता आम्ही दर्शन घेतो, भेटू पुढे.
महाराज आले बघा, काल भैरवला चालले. जा रे सगळी जा. जय भैरवनाथ.
जय हो, आयुष्मान भव कल्याण, आयुष्मान भव.
बाबा जय.
आयुष्मान भव, जय श्री जय हो. मंगल क्या नहीं नहीं, रात को पेमेंट
रात के नाही.
आयुष्मान भव.
समोरून भैरव मंदिर बघून आलो आपण आणि आता डायलॉग केदारनाथचा हा एक मंदिर आहे आणि त्याच्या पाठीला भीमशिला आहे, तीही बघितली असेल तुम्ही. तरी सकाळी टाईम भेटला तेही दाखवू. चला, आता आपण चाललो आपल्या दिशेला रूमकडे. नाईट व्ह्यू केदारनाथचा खूप सुंदर असा आहे. फुल क्राऊड जमा झालेला आहे. आम्ही जेव्हा दर्शन घेतलं तेव्हा कोण नव्हतं. तर आपण आपल्या रूमकडे जाणार आहे समोर, तर भेटूया तिकडे. केदारनाथच्या इकडं हॉटेलमध्येच आपला जेवायला आहे आणि आपला रूम वरती आहे असं जेवायला. चला, घेतलेली पोरांनी जोड. पहिला हा असा रूम घेतला आम्ही. आता झोपायचा टाइम झाला, झोपतो. उद्या सकाळी भेटतो अभिषेकच्या वेळी. तरी बघत राहा पुढे काय होते.
दर्शन घ्या डायरेक्ट.
हे बघा कसा पडतोय, हे बघा. एकदा हे थांबलेले आहेत आणि आपण याला आघाडी दिलेली एपी पाटीलला, तो वापस एकदा पिछाडीवर आहेत. तर काय करायचं ते?
आणि पुढे जाऊन आम्ही ते अर्धा तास थांबलोय. पुढे लँडस्लाईड झालेली आहे, त्याच्यामुळे पुढे जाऊन पण काही फायदा नाही. पुढे गेले ते पण बसल्यात रोडावर.
त्याला मग कुंड तरी चालू आहे का?
कुंड चालू आहे, कुंड चालू आहे.
त्याला कुंडात आंघोळ करू मग. सोनप्रयागला जायला गर्दी तिकडे पण प्रत्येक ठिकाणी हेच झालेलं आहे, म्हणून गाड्या बंद झाल्यात. चला आता बघू पुढे. ते रस्ता हे झालाय आम्हाला. आम्ही थांबलो असतो या साईडला रूम घेऊन गौरीकुंडला, पण यो वापस अजून पडला तर आम्हाला अर्धा चांगला बळे कुत्री बळे. आणि अतुल पाटील आपली गाढवाची चाल घेऊन.